एवढे बेकायदा कामं करण्याची हिंमत होतेच कशी, असं म्हणत सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी रोहित पवारांना झापलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने कडक शब्दांमध्ये ताशेरे ओढलेले आहेत. रोहित पवारांना चांगलाच दणका दिला आहे. प्रकरण नेमकं काय आहे, सुप्रीम कोर्टाने रोहित पवारांना एवढं का झापलं, नेमकं काय म्हटलं, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. प्रकरण आहे एमसीए संदर्भात. एमसीए महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन, ज्याचे अध्यक्ष रोहित पवार आहेत. आता रोहित पवारांनी काय केलं तर निवडणुकीच्या तोंडावर असा आरोप होतोय बघा, या प्रकरणामध्ये नेमके काय आरोप होत आहेत ते आपण जाणून घेणार आहोत आणि सुप्रीम कोर्टाने नेमकं रोहित पवारांना का झापलं ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आता या सगळ्यांमध्ये रोहित पवारांनी एमसीएच्या निवडणुकीच्या तोंडावर सदस्य जे आहेत ते वाढवून घेतले आणि घुसखोरी करत सदस्य वाढवून घेतले. कुटुंबातले सदस्य रोहित पवारांनी जे आहे ते या एमसीएच्या मेंबर लिस्टमध्ये ऍड केले. त्याचबरोबर व्यवसायातले असतील, त्याचबरोबर त्यांच्या कंपन्यांमधले सदस्य असतील, या सगळ्या सदस्यांची राजकीय घुसखोरी जी आहे ती रोहित पवारांनी करण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. सहा जानेवारीला एमसीएची निवडणूक होणार होती आणि या निवडणुकीच्या आधी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली. माजी क्रिकेटर Kedar Jadhav यांनी ही याचिका दाखल केली. त्यांनी याचिका दाखल करत काय म्हटलं की रोहित पवारांनी निवडणुकीच्या तोंडावर कशा प्रकारे सत्ता मिळवण्यासाठी जे आहे ते त्यांचेच लोक या मेंबर्स जे आहेत त्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. एकूण एकशे चोपन्न याचे सदस्य होते आणि ते सदस्य किती झाले बघा, पाचशे एकाहत्तर वर ही सदस्य संख्या आली आणि हे इतके एकशे एकावन्न वरून पाचशे एकाहत्तर जेव्हा सदस्य येतात हे सगळे रोहित पवारांनी त्यांची माणसं जी आहे ती याच्यामध्ये भरलेली आहेत, जेणेकरून आता हेच जे सदस्य आहे या निवडणुकांना मतदान करतात, वोट करतात. त्याच्यामुळे रोहित पवारांनी एमसीए मध्ये आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी ही सगळी घुसखोरी केल्याचं, बेकायदा घुसखोरी केल्याचा आरोप जे आहे ते केदार शिंदेंनी केला आणि मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. मुंबई हायकोर्टामध्ये या संदर्भात सुनावणी झाली पाच जानेवारीला आणि सहा जानेवारीला या निवडणुकांना स्थगिती देण्यात आली. कोणी कोणी याचिका दाखल केलेली होती बघा हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये, ते सगळं पहिल्यांदा आपण जाणून घेऊ. माजी क्रिकेटपटू Kedar Jadhav, लातूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन, अनंत माटे आणि शिक्षण प्रसारक मंडळीचे सर परशुराम भाऊ कॉलेज यांनी या संदर्भात याचिका दाखल केलेल्या होत्या मुंबई हायकोर्टामध्ये. आणि रोहित पवारांनी कशा प्रकारे बेकायदा घुसखोरी केलेली आहे या सगळ्या सदस्य संख्येमध्ये आणि सदस्य संख्या वाढवून घेतलेली आहे बेकायदा पद्धतीने, हे सांगण्याचा प्रयत्न केला. मुंबई हायकोर्टाने स्टे देत म्हणजे स्थगिती देत निवडणुकांना नेमकं काय म्हटलं ते सुद्धा पहा. निवडणुकीआधी नवीन सदस्यांचा समावेश करणं हे कायदेशीरपणा, निष्पक्षता, त्याचबरोबर पारदर्शकतेवर गंभीर प्रश्न निर्माण करतं असं निरीक्षण यावेळेला मुंबई हायकोर्टाने नोंदवलं आणि याचाच धक्का कुठेतरी रोहित पवारांना बसला. रोहित पवार सुप्रीम कोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली, पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा रोहित पवारांना मोठा धक्का दिला आणि सुप्रीम कोर्टाने कडक शब्दांमध्ये रोहित पवारांना झापलं. रोहित पवारांच्या बाजूने ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी बाजू मांडली.
सरन्यायाधीश सूर्यकांत असतील, न्यायमूर्ती जॉयमल्या बागची असतील, त्याचबरोबर न्यायमूर्ती विपुल एम पांचोली यांच्या खंडपीठानं जे आहे ते एमसीएच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला, त्याचबरोबर रोहित पवारांना सुद्धा कडक शब्दांमध्ये झापलं. नेमकं काय म्हटलं सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी हे मी तुम्हाला सांगते. सरन्यायाधीश सूर्यकांत यावेळी असं म्हणाले की भारतात अनेक उत्कृष्ट क्रिकेटपटू आहेत जे निवृत्त झाले आहेत. तुम्ही ही चारशे सदस्य पदं त्या क्रिकेटपटूसाठी खुली केली असती तर सर्वांनी तुमचा आदर केला असता, पण तुम्ही कोणाला घेऊन येत आहात ज्यांना बॅट कशी पकडायची हे सुद्धा माहिती नाही. सध्या जे काही सुरू आहे त्यावर आम्हाला अधिक शब्दांमध्ये भाष्य करायला लावू नका. जे बॅट ज्यांना बॅट कशी पकडायची हे सुद्धा माहिती नाहीये त्यांना तुम्ही सदस्य म्हणून ऍड करताय. चारशे सदस्य बेकायदा पद्धतीने तुम्ही ऍड केलेले आहेत, आम्हाला अधिक कडक शब्दांमध्ये भाष्य करायला लावू नका असं सरन्यायाधीश सूर्यकांत यावेळी म्हणाले. अभिषेक मनु सिंघवी यांनी जेव्हा हे सांगितलं, एमसीएची बाजू जेव्हा मांडली, जेव्हा अभिषेक अभिषेक मनु सिंघवी म्हणाले की कशा प्रकारे ही स्थगिती बेकायदा आहे, तेव्हा सुद्धा सुप्रीम कोर्टाने कशा प्रकारे कडक शब्दांमध्ये झापलं ते बघा. त्यावेळेला सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की बेकायदा कामं करता आणि वरून दाद मागायला येता, तुम्ही याचिका मागे घेता की आम्ही निकाल देऊ, असं यावेळी सुप्रीम कोर्ट म्हणालं. इतक्या कडक शब्दांमध्ये सुप्रीम कोर्टाने रोहित पवारांना झापलेले आहे. एमसीएच्या निवडणुकीवरून एकूणच राजकीय जे आहे ते वाद प्रतिवाद इथे सगळं रंगला होता. आता जे Kedar Jadhav आहेत ते सुद्धा भाजपमध्ये आहेत, पण त्यांच्यावर रोहित पवारांनी सुद्धा आरोप केलेले आहेत. रोहित पवारांची सुद्धा बाजू आहे, पण ज्या प्रकारे सुप्रीम कोर्टाने रोहित पवारांना झापलं, एमसीएच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला, याची चर्चा सध्या सगळीकडेच होत आहे. बेकायदा कामं करता आणि वरून दाद मागायला येता असं सुप्रीम कोर्ट म्हणाले. तुम्हाला एकूणच या संदर्भात काय वाटतं? या संदर्भातली पुढची सुनावणी होणार आहे. एकूणच सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने रोहित पवारांना झापलं याबद्दलची तुमची मतं काय आहेत, तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.